25,000 कोटी रुपयांच्या कामांचं टेंडर काढण्यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी घेणाऱ्या राज्य सरकारकडनं राज्यातील दुष्काळी उपाययोजना आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आदर्श आचारसंहितेचा बागलबुवा दाखवला जात असल्याची घणाघाती टीका राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी गुरुवारी एका पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केली. जवखेडा इथं भेट देऊन त्यांनी विमलताई बाबूराव संत्रे तसंच त्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधला. त्यानंतर भोकरदन आणि बदनापूर तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावांना भेटी देऊन शेतकरी आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. या दौऱ्यानंतर Jalna शहरातील हॉटेल अंबरमध्ये दुपारी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी पत्रकारांशी मुक्त संवाद साधला. यावेळी Jalna Lok Sabha मतदारसंघातील मविआचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, शिवसेनेचे उपनेते लक्ष्मण वडले, माजी आमदार चंद्रकांत दानवे, शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शेख महमूद, माजी नगराध्यक्ष बबलू चौधरी, कल्याण डळे, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा नंदा पवार, माजी गटनेते गणेश राऊत, आपचे जिल्हाध्यक्ष संजोग हिवाळे, Jalna तालुका काँग्रेसचे अध्यक्ष वसंत जाधव आदींची यावेळी उपस्थिती होती.
आणि दुसरा विषय होता की एका आमच्या कुंभार समाजाच्या संत्रे नावाचं जे कुटुंब आहे, आमच्या बहुजन समाजाचं कुटुंब आहे, ओबीसी समाजाचं कुटुंब आहे, या कुटुंबाला PWD मध्ये किंवा NHI मध्ये जी जागा गेली आणि ही मोक्याची जागा रस्त्यावर आल्यानंतर या जागेवर रावसाहेब दानवे आणि त्यांच्या कुटुंबियाचं लक्ष होतं आणि ते घर खाली पाडून घर खाली करण्यासाठी बऱ्याचदा प्रयत्न केला आणि शेवटी त्या कुटुंबाला मारहाण करून जेसीबीच्या सहाय्यानं घर पाडल्याचा आरोप त्या कुटुंबियांनी दानवे कुटुंबियाच्यावर केलेला आहे. ते संपूर्ण मीडिया पुढे, चॅनल पुढे पण त्यांनी त्या आमच्या संत्रे आजीवनी, काय नाव होतं तुमचं?
विमलबाई.
विमलबाई बाबूराव संत्रे त्यांनी सुद्धा ती व्यथा त्या ठिकाणी मांडली. आता आपल्याला लक्षात आणून देतो की इथे Jalna जिल्ह्यामध्ये सत्तेच्या जोरावर संपत्ती बळकवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारी करत आहेत आणि त्यामध्ये अनेक सत्तेचा दुरुपयोग करत असताना सामान्य माणसाची न्यायाची अपेक्षा आता जी होती ती संपल्यात जमा झाली. अशा प्रकारचं नैराश्य गरीब आणि मध्यमवर्गीय सामान्य माणसावर आले.
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.